नमस्कार, मी विशाल बर्फे. स्वातंत्र्य दिनानिमित्त शूरवीरांना अभिवादन करणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक मी प्रथम भारतीय आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वातंत्र्याच्या रम्य पहाटे राष्ट्रगीत आपण गाऊया. स्वातंत्र्याच्या रम्य पहाटे राष्ट्रगीत आपण गाऊया. लढले जे या भूमीसाठी वंदन त्यांना करूया. लढले जे या भूमीसाठी वंदन त्यांना करूया. झेलली गोळी छातीवर कुणी, कुणी हसत मुखाने फाशी गेले. झेलली गोळी छातीवर कुणी, कुणी हसत मुखाने फाशी गेले. इंग्रजाच्या त्या जुलुमशाहीला निशस्त्र क्रांतीने उत्तर दिले. इंग्रजाच्या त्या जुलुमशाहीला निशस्त्र क्रांतीने उत्तर दिले. किती हुतात्मे शहीद झाले रक्षिण्या भारत देशाला. किती हुतात्मे शहीद झाले रक्षिण्या भारत देशाला. बलिदान त्यांचे ना विसरावे हेच सांगणे जनतेला. बलिदान त्यांचे ना विसरावे हेच सांगणे जनतेला. फडकत आहे सदा तिरंगा सैनिकांच्या श्वासाने. फडकत आहे सदा तिरंगा सैनिकांच्या श्वासाने. अभिमान त्याचा जपून ठेवा सकल भारत जनतेने. अभिमान त्याचा जपून ठेवा सकल भारत जनतेने. कित्येक वर्ष उलटून गेली तरी ना सुटले प्रश्न काही. कित्येक वर्ष उलटून गेली तरी ना सुटले प्रश्न काही. जाती धर्माच्या अंधकारात भ्रष्टाचारही तसाच राही. जाती धर्माच्या अंधकारात भ्रष्टाचारही तसाच राही. बदलण्या सारा देश पुन्हा एकजुटीची गरज आहे. बदलण्या सारा देश पुन्हा एकजुटीची गरज आहे. एक प्रतिज्ञा मनी रुजावी मी प्रथम भारतीय आहे. एक प्रतिज्ञा मनी रुजावी मी प्रथम भारतीय आहे.